अमित साहेबांसोबत बोललोय, राजसाहेबांसोबत बोललोय, वहिनींसोबत बोललोय. माझ्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. विचारायला पाहिजे होतं की नक्की बाबा तू इच्छुक आहे तर तुझी तयारी काय, परंतु असं कुणीच केलं नाही. पक्षहितासाठी मला जे काही आयुष्य जाळायचं तेवढं जाळलं.
वसंत मोरे यांनी मनसेला आज रामराम ठोकलेला आहे, परंतु त्यांनी ही टोकाची भूमिका का घेतली आहे याच्यावरती आपण वसंत तात्या यांच्याशी बोलणार आहोत. तात्या, काय सांगाल, नेमकं असं काय झालं की तुम्ही हा टोकाचं पाऊल उचललं?
त्याला अनेक कारणे आहेत. गेल्या वर्षी दीड वर्षापासून मी लोकसभेसाठी इच्छुक आहे, परंतु आता निवडणुका तोंडावरती असताना सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही पुणे शहरातील तथाकथित नेते हे पक्षाचा जो रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो अहवाल निगेटिव्ह पोचवतात की पक्षाने निवडणूक नाही लढली पाहिजे, पक्षाला पोषक वातावरण नाही आहे. हे कशासाठी? मला वाटतं नक्की पोषक वातावरण ह्या नेत्यांना नाही आहे का पक्षाला नाही आहे, हे आता पाहू.
तुम्ही याच्यावरती राजसाहेबांसोबत काय बोलणं केलं?
भरपूर वेळा बोललेलो आहे, अमित साहेबांसोबत बोललो आहे, राजसाहेबांसोबत बोललो आहे, वहिनींसोबत बोललो आहे, पक्षाच्या नेत्यांसोबत बोललो आहे की मी इच्छुक आहे, मला निवडणूक करायची आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा माझ्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. मला वाटतं की आता जे काही विषय असेल तो आता पाहू पुढं.
राजसाहेबांकडूनच दुर्लक्ष केलं गेलं का की त्यांच्यापर्यंत माहिती दिला?
नाही, साहेबांकडनं बघा, साहेबांपर्यंत मला जो विषय पोहोचवायचा होता तो मी पोहोचवलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये इतके इच्छुक आहेत, एकदा सगळे इच्छुक समोर बसवायला पाहिजे होते, त्यांना विचारायला पाहिजे होतं की नक्की बाबा तू इच्छुक आहे तर तुझी तयारी काय, परंतु असं कुणीच केलं नाही. उलट मी इच्छुक असताना माझ्याकडेच दुर्लक्ष केलं गेलं, हे चांगलं नाही. मला वाटतं हेच पक्ष हितासाठी चुकीच्या गोष्टी आहेत, त्या बाबतीमध्ये मी चर्चा केलेली आहे आणि मला वाटतं की मी जो निर्णय घेतला त्या विषयात, त्या निर्णयावर मी ठाम आहे.
तुम्ही आता तुमची इथून पुढची काय भूमिका असणार आहे?
2-4 दिवसामध्ये कळेल पक्षाची भूमिका, माझी स्वतःची वैयक्तिक भूमिका काय असेल. पक्ष तुम्ही सोडलाय, पक्षामधला पक्षाचा राजीनामा मी दिला आहे. पक्षहितासाठी मला जे काही आयुष्य जाळायचं तेवढं जाळलं, पण आता मला वाटतं की भविष्यात या सगळ्या गोष्टी नको म्हणून मी थांबलो.
मागे तुम्ही शरद पवारांची देखील भेट घेतली होती आणि त्याच्यावरून राष्ट्रवादी
ती माझ्या वेगळ्या कारणासाठी होती. ते पवार साहेबांकडे मी जो गेलो होतो या ठिकाणचे एक आरक्षण आहे जे की सुप्रियाताई सुळे यांच्या बारामती लोकसभेत येतं, ते वाचवावं म्हणून मी त्यांना साकडं घालण्यासाठी गेलो होतो.
आता लोकसभेच्या निवडणुका लढण्यावरती तुम्ही ठाम आहात?
मी लोकसभेची निवडणूक लढण्यावरती तर ठाम आहे, मला निवडणूक लढायची आहे, परंतु काय वाटचाल असेल ती 4-2 दिवसात एवढं ठरलं
तरी तुमची कोणत्या पक्षातून लढण्याची इच्छा आहे किंवा तुम्ही
नाही. आत्ता मी ते काहीच सांगू शकत नाही की कुठल्या पक्षाकडनं लढायची का अपक्ष म्हणून लढायची, पण निवडणूक लढायची मला.
नक्कीच निवडणूक लढण्यावरती ते ठाम आहेत, मात्र पुढची भूमिका काय असणार आहे ते 2-4 दिवसांवरती सांगतील असं त्यांनी ठाम मत मांडलेलं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.